दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड तालुक्यातील राजकारणाला वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि खासदार सुनील तटकरे यांना मोठा धक्का बसला असून त्यांचे कट्टर समर्थक नडगावचे माजी सरपंच संजय देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले, युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. महाड तालुक्यातील तसेच नडगाव विभागातील शिवसेना युवा सेनेचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. संजय देशमुख हे एकेकाळी अपक्ष म्हणून नडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी खासदार तटकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र अलीकडच्या काळात ते शिवसेना नेते विकास शेठ गोगावले यांच्या संपर्कात होते. शेवटी त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. देशमुख यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. या घडामोडीमुळे नडगाव ग्रामपंचायतीतील आधीपासूनच बळकट असलेल्या शिवसेनेची ताकद आणखी वाढल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.